Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली ही मानसी जी आहे ती या आपल्या तेजसला इंटरव्ह्यूला जाण्यासाठी सांगत असते. तेव्हा तेजस मानसीला बोलतो की काय हो, जेव्हा इंटरव्ह्यूला जाईल, मला चांगली नोकरी मिळेल, मग तुम्ही मला सोडून जाणार का हो लकी चार्म? असं जेव्हा तेजस या मानसीला विचारत असतो तेव्हा मानसी थोडीशी पुढे जाते आणि पुन्हा आपल्या तेजसकडे पाठीमागे वळून बघते. तेव्हा मानसीला सुद्धा तेजसच्या प्रेमाची जाणीव झालेली असते. तेजसच्या मनामध्ये किती प्रेम आहे हे मानसीला समजलेलं असतं. आता मानसी तेजसकडेच बघत राहते. त्यानंतर तेजससुद्धा मानसीकडे बघतो आणि आपल्या मनाशी बोलतो की मला माहीत आहे अहो, तुम्ही जरी मला सोडून जाणार आहे हे एवढं सोपं नाही आहे, असं पण तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी तात्या हे अंगणामध्ये उन्हामध्ये बसून पेपर वाचत असतात. सूरज पण असतो. तेव्हा आपली मानसी जी आहे ती तात्यांना चहा आणून देते आणि बोलते की तात्या चहा घ्या. जवळ सूरज पण असतो. आता ही मानसी सूरजला पण चहा देते. तेवढ्यामध्ये आता तात्या चहा घेत असतात, सूरज पण चहा पित असतो. सूरज बोलतो की वहिनी, असं उन्हामध्ये बसून चहा प्यायला खूप छान वाटतं. तेवढ्यामध्ये दिनेश दादा तिथून जात असतो. मानसी दिनेश दादाला बघते आणि मानसी बोलते की दिनेश दादा चहा घ्या. आता दिनेश लगेच या मानसीकडे बघत राहतो. दुसरीकडे घरामध्ये छाया आणि विनोद हे घरामध्ये बसलेले असतात आणि नाश्ता करत असतात. तेव्हा गायत्री आता आपल्या हातामध्ये पर्स घेऊन बाहेर निघालेली असते. तेव्हा छाया बोलते की दीदी तू बाहेर चाललीस का गं, काही काम आहे का? तेव्हा आता गायत्री खूप चिडते. गायत्री छायावर आणि विनोदवर खूप ओरडते आणि बोलते की मी प्रभूंना घराबाहेर काढलं आणि तुम्ही इथे बसून खाताय, कामं करा कामं, पटकन कामाला लागा. तेव्हा विनोद बोलतो की दीदी नेमकं काय काम करायचं? तेव्हा छाया बोलते की अरे विनोद, आपण हे घर चकाचक करूयात. तेव्हा इकडे ही गायत्री जी आहे ती लगेच विनोदला आणि छायाला बोलते की प्रिंटिंग मशीन जे आहे ना हे तुम्ही मस्त असं साफ करा. असं गायत्री ही छाया आणि विनोदला चांगलीच कामाला लावते. कारण मित्रांनो, ही छाया आणि विनोद आहे ना हे नुसते आईत खाऊ असतात आणि ह्या गायत्रीचे कान भरत असतात. तर छाया बोलते की अगं दीदी ते मशीन खूप जड आहे. त्यावर आता इकडे गायत्री बोलते की मला ते मशीन घरामध्ये नको आहे. मी जोपर्यंत बाहेरून घरात येत नाही तोपर्यंत माझं हे मशीन जे आहे ना प्रभूंचं ते मला घरात दिसता कामा नये. असं गायत्री ही छाया आणि विनोदला चांगलंच कामाला लावते आणि सांगत असते. दुसरीकडे आपली मनुताई जी आहे ती दिनेशला बोलते की अहो दिनेश दादा तुम्ही चहा घ्या ना. अहो तुम्ही अजिबात मनाला काही वाईट वाटून घेऊ नका. आपण जरी वेगवेगळ्या घरामध्ये राहत असलो शेवटी आपलं कुटुंब एकच आहे. घ्या हा चहा. तेवढ्यामध्ये दिनेश तो चहा घ्यायला लागतो. आता गायत्री ही लगेच आता बाहेर येत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता ही गायत्री तिथे आलेली दिनेशला समजतं. दिनेश लगेच मानसीला बोलतो की अहो नको मला चहा, मी घेतलाय. आता इकडे गायत्री बोलते की अरे दिनेश घे चहा, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे.
अगं मानसी, तुमच्या रूममध्ये याला घेऊन जा बरं का. तेव्हा आता इकडे ही मानसी खूप चिडते. मानसी बोलते की हे बघा, तुम्ही जे बोलताय ना वहिनी ते अत्यंत चुकीचं बोलताय, मला नाही पटत तुमचं हे बोलणं. अहो शेवटी तुमचा नवरा आहे दिनेश दादा, त्यांच्याशी तरी तुम्ही नीट बोलत जा. अहो माझा राग राग करा, परंतु तुमच्या नवऱ्याचा तरी राग राग नका करू, असं ही मानसी अगदी सुंदर उदाहरण गायत्रीला देत असते. त्यानंतर गायत्री बोलते की एक काम कर, तू तेजसला प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करायला लाव, मी सर्व प्रभूंना आतमध्ये घेते, करशील की नाही हे काम बरं, असं गायत्री ही मानसीला बोलत असते. त्यावर आता मानसी काहीच बोलायला तयार नसते. तेव्हा आता इकडे तेजस साईडलाच उभा असतो. तेव्हा ही गायत्री जी आहे ती ह्या मानसीला बोलते की तू करशील का हे काम? तू करू शकत नाही, मला माहीत आहे हे काम. अगं सर्व प्रभू जी आहेत ती तुझ्या बाजूने आहेत. त्यामध्ये आता तेजस तिथे येतो आणि गुड मॉर्निंग वहिनी या गायत्रीला बोलतो. अहो काय वहिनी, सकाळ सकाळी इतकं वचवच कुठे बोलत असतात का? तुम्हाला थोडं शांत राहता येत नाही का हो? तुम्हाला दुसरा छंदच नाही, नुसते वाद, गेमा, नाटके एवढं सोडून काय नाही येत तुम्हाला, असं हा तेजस या गायत्री वहिनींना बोलत असतो. तेव्हा आता मानसी जी आहे ती तेजसकडे बघत राहते. मानसीला वाटतं की तेजसने काहीच बोलू नये. आता इकडे तेजस या मानसीच्या हातामध्ये ट्रेमध्ये एक कप चहा असतो, तो घेतो आणि तेजस हा तो चहा पिऊ लागतो. आता इकडे ही गायत्री जी आहे तात्यांना बोलते की काय तात्या मग सकाळ झाली की नाही? आता तात्यांना तर ऑलरेडी ह्या गायत्रीचा खूप राग असतो, तात्या खूप रागाने ह्या गायत्रीकडे बघत असतात. त्यावेळेस इकडे आता ही गायत्री असं तात्यांना बोलताच इकडे तेजस बोलतो की वहिनी तुम्ही आमची काळजीच करू नका, आमची रात्र इतकी काय मस्त गेली तुम्हाला काय सांगू. तेव्हा आता इकडे तेजस या गायत्रीला बोलतो की काय मग काल तुम्हाला तर खूप चांगली झोप आली असेल हो आम्हाला बाहेर काढून. तेव्हा गायत्री बोलते की हो, पूर्ण झोप इतकी काही मस्त लागली मला, कारण पूर्ण घर जे आहे ते आता माझ्या एकटीच्या वाट्याचं झालेलं आहे. तेव्हा तेजस लगेच बोलतो की अहो वहिनी थोडंसं तुम्ही ना चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. तेव्हा आता गायत्री बोलते की तेजस तू माझी एवढी काळजी करू नको. त्यावेळेस इकडे गायत्री तेजसला बोलते की तू एवढी बॅग अटकून नेमकं कुठे चालला? तेव्हा मानसी बोलते की ते इंटरव्ह्यूला चाललेत. आता इकडे गायत्री बोलते की काय इंटरव्ह्यूला? आता बरी अक्कल आली, आता अंगावर जबाबदारी पडली ना, आता चांगली अक्कल आली. जोपर्यंत मी घर खर्च चालवत होते तेव्हा कुठे गेली होती ही अक्कल, असं ही गायत्री या तेजसला बोलत असते. सूरज पण जवळ उभा असतो, तात्या पण असतात. अरे तेव्हा तर तुम्ही घरी बसून खात होते सर्व आणि मी एकटी घर खर्च चालवत होते, असं गायत्री ही या आपल्या तेजसला बोलत असते. आता घर वाचवणं हा तुझासुद्धा एक हेतू होता, मग तू का नाही वाचवलं ते, असं गायत्री ही जेव्हा तेजसला बोलत असते. तुला फक्त आयतं बसून गिळायची सवय झाली होती, त्यामुळे तू हातपाय हलवायला तयार नव्हता आणि आता तर आज लगेच चक्क हातपाय हलवायला सुरू झाला, असंही गायत्री तेजसला बोलते.
गायत्री बोलते की बरं झालं हातपाय हलवले, कारण तात्यांना ह्या वयामध्ये कामाला जावं लागेल ना, चांगलं आहे असं पण गायत्री बोलत असते. आणि पुन्हा मानसीला बोलते की काय गं, तुमची वीटभट्टी होती ना, त्या वीटभट्टीवर याला कामाला लाव. आता ही गायत्री जेव्हा असं बोलत असते तेव्हा आता या तेजसला खूप राग येतो. तेजस खूप ह्या वहिनींवर भडकतो आणि बोलतो की वहिनी खूप अति होते बरं का, आम्ही काही ऐकून घेतो म्हटल्यावर तुम्ही काही पण बोलायचं का, असं हा तेजस या गायत्रीला बोलत असतो. तर मानसी बोलते की तुम्हाला उशीर होतोय, जा, इंटरव्ह्यूला जायला उशीर होतोय असं पण मानसी जेव्हा आपल्या तेजसला बोलते तेव्हा ही गायत्री जी आहे ती लगेच आता ह्या तेजसच्या बाईकजवळ येते. तेजस पण आपल्या बाईकजवळ येतो. ही गायत्री लगेच तेजसच्या बाईकची चावी काढते आणि बोलते की ह्या बाईकवर माझ्या दिनेशचा हक्क आहे, ही बाईक माझ्या दिनेशची आहे, तुझा या बाईकवर काहीच हक्क नाही तेजस, असं पण ही गायत्री तेजसला बोलत असते. आणि मानसी, तात्या, सूरज हे सर्व काही बघत असतात. जी काही बाईक आहे ना ही तुला मी देणार नाही आहे, कारण दिनेश जो आहे तो माझाच आहे, माझ्या बाजूने आहे, त्यामुळे काही जरी झालं तरी मी तुला ह्या बाईकवर अधिकार गाजवून देणार नाही आहे असं म्हणत ती चावी जी आहे त्या बाईकची ती आपल्या हातामध्ये गायत्री घेते आणि खूप खुश होऊन तेजसकडे बघत राहते. आता दिनेशला तर खूप वाईट वाटत असतं, कारण ह्या दिनेशने ह्या आपल्या भावाला ह्या बाईकची चावी दिलेली असते आणि तेव्हा त्या गोष्टी ज्या आहेत तेव्हाच्या आठवणी या आपल्या तेजसला आठवू लागतात आणि तेजस त्याच गोष्टीचा विचार करत असतो. इकडे ही मानसी जी आहे, मानसी आता ह्या तेजसकडे बघते. मानसीलाही खूप वाईट वाटत असतं, तात्या सूरजला सुद्धा खूप वाईट वाटत असतं, कारण गायत्रीने त्या बाईकची चावी घेतलेली असते. आता ही गायत्री लगेच दिनेशला बोलते की दिनेश, दर ही बाईकची चावी, आणि ती चावी लगेच ही गायत्री दिनेशसमोर फेकून देते. आता मित्रांनो दिनेशला खूप वाईट वाटत असतं. दिनेश ती खाली पडलेली चावी जी आहे ती हातात उचलून घेतो. तर दिनेश ती चावी उचलतो आणि लगेच तेथून ऑफिसला निघून जातो. आपली मनुताई जी असते ती लगेच ह्या तेजसला बोलते की राष्ट्रहित, आजूबाजूचं वातावरण जरी किती दूषित असलं ना तरी आपण नकारात्मक जे निगेटिव्ह विचार आहेत ते कधीच डोक्यात आणायचे नाही असं आपली मनुताई जी असते ती हसतच या तेजसला सांगत असते. तेव्हा आता तेजससुद्धा मनुताईला हो असं बोलतो. मनुताई ह्या आपल्या तेजसला ऑल the best असं बोलते आणि इंटरव्ह्यूला जाण्यासाठी सांगते. तर तेजस ह्या मानसीला thank you असं बोलतो आणि लगेच पायी पायी इंटरव्ह्यूला निघून जातो. इकडे गायत्री खूपच खुश होते आणि गायत्री लगेच मानसीकडे बघत राहते आणि लगेच मानसीला बोलते की सकारात्मक दृष्टिकोन तोच विचार कर बरं का, असं म्हणत ही गायत्री थोडीशी इकडे बाहेर येते आणि थोडी घराच्या बाहेर येऊन तिथे साईडला उभी राहते आणि मोबाईल बाहेर काढून मोबाईल आता इकडे बाहेर काढते आणि लगेच कॉल करते आणि त्या व्यक्तीला कॉल करून बोलते की तेजस इथून निघालाय, त्याला गाठायचं आणि पुढील काम झालं पाहिजे असं पण गायत्री जेव्हा त्या व्यक्तीला बोलत असते तेव्हा तो व्यक्ती बोलतो की मॅडम, अहो मॅडम, तो काल माझ्या पाठीमागे लागला होता, मी पळून गेलो असं पण हा व्यक्ती जो आहे तो गायत्रीला बोलतो. गायत्री बोलते की मला बाकी काही कारणं सांगायची नाही, मी जे काम सांगितलं ते झालंच पाहिजे असं गायत्री त्या व्यक्तीला बोलत असते. आता बिचारा तेजस हा पायी पायी रोडने चाललेला असतो. तेवढ्यात ह्या व्यक्तीला तेजस आता तेथून आलेला दिसतो. आता तेजस त्या व्यक्तीच्या जवळ येतो आणि त्या व्यक्तीला बघत असतो, कारण तेजसने त्याला ओळखलेलं असतं. आता तेजस लगेच त्याच्या शर्टची गचांडी पकडतो आणि बोलतो की तू माझ्या पाठीमागे का लागतोस, तू काल का पळाला असं म्हणत आता तेजस इतका काही त्याच्या पाठीमागे पळत असतो, कारण तो आता तिथून पळून जायला लागलेला असतो. तर दुसरीकडे आपली सुनंदा ताई घरामध्ये काम करत असते, गीता पण काम करत असते, मनुताई पण असते. तात्या सुनंदाला बोलतात की मी कीर्तनाला जाऊन येतो, खूप दिवस झाले मी कीर्तनाला गेलोच नाही. आबा मोबाईलमध्ये बघत असते. सुनंदा बोलते की सावकाश जा आणि सावकाश या. सूरज आणि गीता हे दोघे एकमेकांकडे बघत असतात. आबा ही आपल्या दादाला बोलते की सूरज दादा, तू काय करतोस, नवीन लेख लिहितोस का? तेव्हा सूरज बोलतो की नाही नाही, लेख नाही लिहित, असंच काहीतरी विचार करत होतो. आता मानसी जी आहे ती या गीता वहिनीकडे बघते आणि सूरज दादाकडे सुद्धा. आता सूरज आणि गीता दोघे एकमेकांकडे खुनवाखुनवी करून बोलत असतात हे मानसीच्या लक्षात येतं. मानसी ही मावशीला बोलते की मावशी, आपण एक काम करूयात, बाजारात जाऊन भाजीपाला घेऊन यात, चला बरं आपण जाऊयात आणि तिकडे थोडा टाईम वेस्ट करूयात. तेव्हा आता सुनंदा बोलते की हो जाऊयात जाऊयात, काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा आता आबा ही मोबाईलमध्ये बघत असते. आता सुनंदा लगेच आबाला बोलते की आबा काय करते त्या मोबाईलमध्ये डोकं घालून, चल तू पण आमच्याबरोबर. तर आबा बोलते की का? तेव्हा गीता आणि सूरज ऐकत असतात. तेव्हा सुनंदा ही आबाला बोलते की चल आबा, तुला काही कळत नाही का? तर आबा लगेच बोलते की हो हो चल चल आई. आता इकडे सुनंदा, इकडे ही आबा आणि मानसी ह्या तिघी इकडे मार्केटमध्ये जायला निघतात आणि आता गीता आणि फक्त सूरज हे दोघेच घरात असतात. तेव्हा आता इकडे सुनंदा ही या गीताला बोलते की गीता खूप कामं नको करत बसू, दोघेजण गप्पा मारा. आता इकडे गीता लगेच ह्या सूरजकडे बघते आणि सूरज गीताकडे बघतो. आता तेजस ह्या व्यक्तीच्या पाठीमागे पळत असतो आणि त्याला तो काही आता सोडणारच नसतो. तो पुढे पळत असतो, तेजस त्याच्या पाठीमागे पळत असतो. हा व्यक्ती जो आहे तो खाली बसून घेतो आणि साहेब मला सोडा, साहेब मला सोडा, मी काहीच केलं नाही असं म्हणत असतो. आता तेजस लगेच या व्यक्तीला बोलतो की मग तू पळतोस कशाला सांग ना, तूच आहेस ना, तू ॲक्सिडेंट घडवला होता तो तूच का, असं तेजस या व्यक्तीला बोलत असतो. तेव्हा आता हा व्यक्ती बोलतो की मला हे सर्व करायला सांगितलं म्हणून मी केलं. तेव्हा तेजस लगेच बोलतो की कोणी करायला सांगितलं नाव सांग. तर इकडे हा व्यक्ती बोलतो की मला फोनवर सांगतात तसे मी कामं करतो. तर तेजस त्याला खूप धमकावतो, खूप मारू लागतो आणि नाव सांग असं म्हणू लागतो. आता हा व्यक्ती बोलतो की मला एका नंबरवरून फोन येतो आणि मग मी त्या नंबरवरून आलेल्या फोनवर हे कामं करत असतो. तर तेजस बोलतो की मग नंबर सांगतो. आता मित्रांनो, हा व्यक्ती जेव्हा तो नंबर सांगत असतो तेव्हा तेजस तो नंबर डायल करतो. तो नंबर असतो रणजीतचा. तर इकडे हा व्यक्ती बोलतो की अहो, हा माणूस जो आहे ना रणजीत, यानेच मला सुपारी दिली होती आणि यानेच हे सर्व काही करायला लावलं होतं, असं हा व्यक्ती तेजसला सांगत असतो. तुमची बायको मध्ये आली आणि तुमच्या बायकोचाच ॲक्सिडेंट झाला तेव्हा पण, असं पण इकडे आता हा व्यक्ती जो आहे तो तेजसला सांगत असतो. तेव्हा तेजसला सर्व काही ते क्षण आठवू लागतात. तेजस जो आहे तो त्याला खूप मारत असतो. तेजस त्याला इतका काही मारतो आणि तो पळून जातो. दुसरीकडे गीता आणि सूरज हे दोघेच रूममध्ये असतात. त्यावेळेस आता सूरज जो आहे तो गीताचा हात पकडतो आणि बोलतो की आपल्याला बोलायला वेळ दिलेला आहे, काम नाही करायचं, चल बस इथे आपण गप्पा मारूयात. आता ह्या सूरजने गीताचा हात आपल्या हातात घेतलेला असतो. गीता बोलते की माझा पायगुण चांगला नाही, मी जेव्हा इथे नव्हते तेव्हा किती गुन्ह्या गोविंदाने घरात राहत होते. मी घरात आले आणि गायत्री वहिनीने सर्वांना घराबाहेर काढलं, याचं मला खूप वाईट वाटतं. तेव्हा सूरज बोलतो की गीता, तू असा विचार करू नको. मानसीने सांगितलं ना की ॲडजस्टमेंट करून घ्यायची, त्या आपल्यासाठी जर एवढं करतात तर आपण सकारात्मक विचार नको का करायला. तेव्हा गीता बोलते की आता तुम्ही प्रेसची जबाबदारी घ्यायला हवी, एवढ्या छोट्याशा घरात कसं राहायचं आपण. सूरज बोलतो की घेणार जबाबदारी तर मी नीटच घेणार. हा सूरज जो आहे तो गीताला आपल्याजवळ घेतो. तेवढ्यामध्ये आता विनोद तिथे येतो. विनोद दरवाजा वाजवतो. विनोद लगेच दरवाजा वाजवतो आणि बोलतो की एवढ्या मोठ्या घरात फक्त तुम्ही दोघेच, डिस्टर्ब केलं का मी तुम्हाला, असं पण हा विनोद जो आहे तो ह्या सूरजला बोलत असतो. तेव्हा सूरज जो आहे तो गीताकडे बघतो. आता पुन्हा हा विनोद बोलतो की मी फक्त बघायला आलो की घर कसं आवरलं आणि कसं नाही, अजून तर बरीच जागा आहे वाटतं, असं विनोद सूरज लगेच बोलतो की आता नवीन प्रेस सुरू होणार आहे आणि नवीन प्रेसचे संपादक जे आहे ना सूरज प्रभू, हे या छोट्याशा खुराड्यात राहतात, असं विनोद या सूरजला बोलत असतो. तेव्हा ही गीतासुद्धा खूप रागाने विनोदकडे बघते. त्यानंतर इकडे आता विनोद बोलतो की आम्हाला ते प्रिंटिंग मशीन इथे ठेवायचं आहे, तेव्हा बघायला आलो तो जागा आहे का. तेव्हा आता इकडे हा सूरज बोलतो की नेमकं आता कुठे ठेवायचं हे मशीन. दुसरीकडे आता गायत्रीला हा व्यक्ती कॉल करतो आणि बोलतो की अहो तुम्हाला माहीत आहे का, मला तेजसने आज पकडलं होतं आणि मी रणजीतचा नंबर सांगितला आणि त्या तेजसच्या तावडीतून सटकलो, असं हा व्यक्ती गायत्रीला सांगत असतो. तर गायत्री खूप खुश होते. गायत्री बोलते की बरं झालं त्या रणजीत जहागीरदारचा नंबर सांगितला, आता उभ्या आयुष्यात तेजस प्रभूंच्या समोर यायचं असं पण इकडे ही गायत्री जी आहे ती या रणजितचं नाव सांगितल्यामुळे खुश होऊन त्या व्यक्तीला बोलत असते. उद्याच्या भागामध्ये तर खूप छान प्रोमो आपल्यासमोर आलेला आहे, कारण इतक्या दिवस रणजितने जी काही गायत्रीला साथ दिलेली असते आणि ह्या व्यक्तीने रणजितचं नाव समोर आणल्यामुळे तेजसने रणजित आता ह्या प्रभूंच्या घरासमोर धरून आणलेला असतो आणि तेजस ह्या मानसीला बोलतो की हे बघा, हा आहे तुमचा गुन्हेगार. तेव्हा आता रणजित या मानसीच्या पायाशी येतो आणि हात जोडून मानसीची माफी मागू लागतो आणि मानसी बोलते की काय झालं, तर तेजस बोलतो की आपला पाठीमागे जो ॲक्सिडेंट घडून आणला होता ना तो यानेच आणला होता घडून. तेव्हा आता रणजित लगेच बोलतो की मला फक्त तुला मारायचं होतं, मानसीला नव्हतं मारायचं. तेव्हा आता तात्या आणि सुनंदा समोर असतात, त्यांनासुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेवढ्यात आता गायत्री तिथे येते. आता रणजित बोलतो की हे सर्व करायच्या पाठीमागे तुमच्याच घरातील मास्टर माइंड ही गायत्री आहे आणि तिनेच मला हे सर्व करायला लावलं असल्याचं रणजित आता इकडे गायत्रीकडे बोट करून बोलत असतो आणि हे सर्व ऐकताच इकडे मानसीला तर खूप मोठा धक्का बसतो आणि तेजसला सुद्धा आणि आता ह्या गायत्रीला सुद्धा इथे खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आता ह्या रणजितने सर्व काही सत्य समोर सांगितलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.